पाचवा खुडा आपला चालू झालेला आहे. काय परिस्थिती म्हणत होते?
पाचव्या खुड्यापासून आता पूर्ण संपला, म्हणजे आजचा माझा पाचवा खुडा संपला.
बरोबर.
आता तरी फळ पूर्ण शेंड्यापर्यंत एकही 2 नंबरमध्ये म्हणजे गुलटीमध्ये जमा नाही.
हां.
तुम्ही पाहू शकतात 1 नंबरमध्ये जमा आहे म्हणजे.
बरोबर. बरोबर.
हां, आणि परत दुसरा आहे का त्याला आता शेंडा बी निघालेला आहे चांगल्यापैकी, नवीन फुटवा केलेला आहे.
नवीन फुटवा फुटवायला चालू झाला आहे.
तरी मला सांगायचे एकच आहे का हा माल जो आहे 15-17 टणकमध्ये फुल कडकमध्ये,
हां. आता आपण कोणत्या मार्केटला माल विकतोय?
हा आता आपण नाशिक मार्केटला विकतोय.
नाशिक मार्केटला. जो काय रोजचा रेट असेल ते चांगल्या रेटमध्ये विकला जातोय. कधी कमी असेल, कधी जादा असेल, पण जो रेट रोजचा आहे तो.
100% कुठलाही कमी जो इतर व्हरायटीला मिळतो त्याच्यापेक्षा आपल्याला 2-5 रुपये का होईना जास्त मिळतो. याचं कारण काय आहे, याला एकसारखा कलर, एकसारखी व्हरायटी, म्हणजे एकसारखा माल आणि एक टणकपणा, या तीन गोष्टी या व्हरायटीमध्ये मला मिळालेल्या पाहायला
हां. हां. त्याच्यामुळे मार्केटला चांगला विकला जातोय.
चांगला विकला जातो.
आज रोगप्रतिकारक क्षमता पण दिसून येते.
म्हणजे पूर्ण पहा तुम्ही पूर्ण प्लॉटमध्ये पहा, कुठे तुम्हाला रोगाला बळी पडलेली नाही.
बर
याचं कारण काय, पत्ती कडक असल्यामुळं, जाड असल्यामुळं रोगाला प्रतिकारशक्ती ती करते.
बर बर. करेक्ट. चालेल, सगळ्यांचा धन्यवाद दादा. हं.